बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून आठ मे रोजी खामगाव येथे बौद्ध धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. कोरोना काळात अनेकांचे रोजगार गेलेले, त्यातल्या त्यात मुलांचे लग्न म्हटले की कर्जबाजारीपणा वाढत असल्याने समाजातील वंचित घटकांना दिलासा देण्याचं काम या सामूहिक विवाह सोहळ्यातून करण्यात येत असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात येत आहे. खामगाव शहरातील श्रीहरी लॉन या ठिकाणी हा सामूहिक विवाह सोहळा आठ मेला पार पडणार आहे. या सोहळ्यात तब्बल अठ्ठावीस जोडपे विवाहबद्ध होणार आहे, अशी माहिती आयोजकांकडून देण्यात येत आहे.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेने आयोजित केलेल्या सामूहिक विवाह सोहळा दिनांक आठ मे दोन हजार बावीसला श्रीहरी लॉन्स येथे होत आहे. त्या श्रीहरी लॉन्समध्ये होणाऱ्या या सामूहिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आज या पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय भाऊंनी पत्रकार परिषदेमध्ये विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तरं दिली. बंधुजन हो, या ठिकाणी आपण हा जो सामूहिक विवाह सोहळा आहे हा या दोन वर्षामध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये कुठल्याही प्रकारचा असा पन्नास वे व्यक्तीच्या व्यतिरिक्त सामूहिक विवाह सोहळा कोणताही विवाह सोहळा झालेला नाही. परंतु आपण या ठिकाणी सालाबादाप्रमाणे होत असलेला सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी आ आदरणीय अशोक भाऊ सोनवणे यांच्या मुख्य आयोजनामध्ये आणि भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत बुलढाणा जिल्हा या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या आयोजनामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशा प्रकारची व्यवस्था माननीय अशोकभाऊ सोनवणे यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. उपस्थित सर्व लोकांना या ठिकाणी असं मॅसेज द्यायचा आहे की गोरगरीब जनतेमध्ये होणारे जे विवाह असतील त्या विवाहामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी इथे कुठल्याच प्रकारच्या येणार नाहीत आणि एक आदर्शवत असा प्र प्रसंग त्या ठिकाणी तो सोहळा आपला सर्वांना पाहायला मिळणार आहे. ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या म अंतर्गत होणाऱ्या या संस्थेमध्ये संस्थेचे सर्व पदाधिकारी, शहराचे आदरणीय दादारावजी हेलोळे, माझे सरचिटणीस आदरणीय बी के हिवराळे साहेब, के के शेगोकार कोषाध्यक्ष, जिल्हा कोषाध्यक्ष आणि उपस्थित सर्व या तालुक्यातील या शहरातील सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, वंचितचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे भारिप बहुजन महासंघाचे सगळं पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. साधारणतः दहा हजार लोकांचा होणारा हा सामूहिक विवाह सोहळा त्या ठिकाणी अठ्ठावीस जोडप्यांना आशीर्वाद देण्यासाठी येणार आहेत आणि साधं असं जेवण त्या ठिकाणी सर्वांना मिळणार आहे. बंधुजन हो, त्या गरीब जनतेला अशा प्रकारे या श्रीहरी लॉनसारख्या एखाद्या मोठ्या लॉनमध्ये, खामगाव शहरामध्ये सर्वोत्कृष्ट लॉन असलेलं श्रीहरी लॉन त्या ठिकाणी त्यांना पाहायला मिळणार आहे आणि तो आनंद त्यांचा जो द्विगुणित होणार आहे आणि त्या द्विगुणित आनंदामध्ये आपण सर्व सहभागी व्हावे अशी एक मनीषा या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
काय नेमका उद्देश आहे हे संपूर्ण?
दहा मेला बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस आहे, तो म्हणजे स्वाभिमानी दिवस आहे. याचं निमित्त साधून आणि मीराताई आंबेडकरांचा वाढदिवस हा पाच मेला झाला. हे दोन्ही वाढदिवस याचं निमित्त आणि माझी मुलगी मोनाली सोनवणे हिचा विवाह मुंबईला पार पडला. तिथं सगळ्या लोकांना बोलवता आलं आलं नाही. मग एक स्वागत समारंभ आणि रिसेप्शन हे कसं द्यावं हे असंच सगळ्यांनी ठरवलं. कार्यकर्त्यांनी, भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यकर्त्यांनी, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, भारिप बहुजन महासंघाच्या कार्यकर्त्यांनी की भाऊ सर्वसामान्य गोरगरीब जनतेची जे मुलं मुली आहेत त्यांचा आपण विवाह लावावा. दोन वर्षापासून एक खंडित पडलेलं कार्य हे पुन्हा सुरू व्हावं म्हणून अठ्ठावीस जोडप्याचा सामूहिक सोहळा आठ मेला श्रीहरी लॉन इथे आहे, जेणेकरून सगळ्यांना वेळ, सगळ्यांचा वेळ, सगळ्यांचा पैसा हा वाचेल आणि समाजामध्ये एक नवीन आदर्श समोर येईल. ही एक पवित्र मानसिकता आहे. तर या सोहळ्याला सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी सहकार्य करावं आणि बाळासाहेब आंबेडकरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्याव्या.
साहेब, अ, काय नेम-
असं आहे की आता लोकांना दारावरचं लग्न म्हणजे दारिद्र्याला निमंत्रण देणार आहे. कर्ज काढून लग्न करणं, कर्जबाजारी होऊन लग्न करणं, त्याच्यापेक्षा सामूहिक सोहळ्यामध्ये जर लग्न केलं तर हे जे आहे समाज कल्याणचे जे वीस हजार रुपये भेटतात प्रत्येक मु मुल मुलीच्या वडिलाला, त्याचासुद्धा लाभ मिळेल आणि जेणेकरून त्यांच्यावरचं जे थोडंसं जे दारिद्र्य आहे ते कमी करण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.